सूत्र 295. क्व माया क्व च संसारः क्व प्रीतिर्विरतिः क्व वा क्व जीवः क्व च तद्ब्रह्म सर्वदा विमलस्य मे. मी सदा विमल स्वरूप असल्यानं माझ्यासाठी कोणती माया, कोणता संसार, प्रीती कुठे आहे आणि विरती कुठे आहे, कुठे जीव आहे आणि कुठे ब्रह्म आहे? नाथ सांगतात, सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य उपदेशानं आत्मज्ञानाला प्राप्त झालेला जनक राजा सांगत आहे, मी आत्मरूप आहे. ह्या रूपाला मायेचा, षडविकारांचा, आसक्ती, अहंकाराचा मल स्पर्श करू शकत नाही. हे रूप सदा विमल, निर्मळ आहे. त्यात ही माया, हा संसार, ही आसक्ती, ही विरक्ती, हा जीव, हे ब्रह्म, हा आप, हा पर असा कोणताच द्वैतभाव नाही. आत्मरूपानं, चैतन्य शक्तीनं हे चराचर व्यापलं आहे. त्याच्याखेरीज इथे दुसरं काहीच सत्य आणि अस्तित्वात नाही. इथे केवल अद्वैत आहे. द्वैत हा भ्रम आहे, अद्वैत हे एकमेव सत्य आहे. आत्मज्ञानाला प्राप्त झालेल्या जनकराजानं ह्या परमावस्थेची अनुभूती घेतली आहे. तिच्याबद्दल म्हणजे ह्या परमानुभूतीबद्दल निवेदन करणाऱ्या राजा जनकाची भाषा थेट, स्पष्ट आणि भाव केवल सत्य असल्याची अनुभूती ह्या ग्रंथाचं पठण करणाऱ्यांनाही येते. असं निखळ सत्य निवेदन अत्यंत धाडसी आणि दुर्मिळ आहे बरं.